आता काय रडायला लागलीस? हा, तुला सांगितलं होतं ना मच मच बोलायचं नाही. चर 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 ही जी जीभ बोलती ना, कापून टाकील एक दिवशी.
हा, नग नग.
हा, तुला आधीपासून सांगितलंय माझ्या कामामध्ये लुडबुड लुडबुड करायची नाही, कळते का नाही?
हा, कळतं कळतं, नाही करत.
हा, माझ्या आईला उरपाट बोलायचं नाही, जे काय ती मला सांगायचं, कळलं का?
हो.
नाही तर माझा राग लय बेकार आहे, तुला माहित नाही.
नाही नाही नाही. हा.
हा, तुला सांगायला लागलोय. आणि चहा कॉफी झाल्या झाल्या मला आणून देणं तुझं काम आहे, कळलं का?
हो हो.
हा, आता इथून पुढे बोल तुम्हाला नुसतं चार चार, एका झपड्यात तुला खाली पाडतो बघ.
आ?
हा, काय म्हणाले? हा, नाटकं करायची नाहीत बिलकुल. माझ्या कामात लुडबुड करू नकोस, काय सांगायलोय?
हो, नाही.
चल जा, चल जा, माझ्या कामात लुडबुड करू नको. आता मला डिस्टर्ब करू नको, आता मी काम करायला लागलोय. काय म्हणालोय?
हो.
चल नेक. हा हा,
有人，
बरं अहो ऐका की, हा, अ, एवढं भांडे घासून झाल्याच्या नंतर तेवढं धुणं धुवून घेतो ना.
काय? हा, जा जा, धुणं धुवून घेतो, पाय.
हो, ती कॉपी टाका, मी तुम्हाला आणून देते बरं का.
हा, पाय लवकर.
हं.
तर माझ्या कामात लुडू बुडू करते. एक तर दुनियाचे काम राहिलेत, भांडे घासायचे, धुणं धुवायचं. परत जर आलीस तर बघ इकडं. मित्रांनो, तुम्ही भेट असताल बायकोला, मी भेट नाही बिलकुल. हा, बघितलं का नाही कशी हात जोडून माझ्या समोर उभा होती.
有人，
हा, दरारा आहे आपला दरारा. हा, उगाच गावचा सरपंच म्हणत नाहीत आपल्याला. हा, लागली लगे मला सांगायला ऑर्डर ऑर्डर द्यायला. हा हा, भिवू नका, बायकोचे बैल मार खाता निसता बायकोचा. हा, आता जाऊन भांडे नाही, आता धुणं धुवायचंय मला. हा, भांडे झाले की.
有人。
हा, चला येऊ का? <laughs>